हिंगोलीच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वात आज कळमनुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याची वाजत गाजत भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण करत शिवप्रेमींनी भव्य स्वागत केले. कळमनुरी शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा शोभायात्रा आणि भूमिपूजन सोहळ्याला नागरिक महिलांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी आमदार संतोष बांगर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे.
महादेवाच्या नतमस्तक होतात. ते काम आपल्या महापुरुषाने केले मित्र, ध्यानात ठेवा, ते काम आपल्या महापुरुषाने केले. आज आमचा तरी एक ध्यानात ठेवा, माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय आमचा दिवस उजळत नाही, कोणत्या भाषणाला सुरुवात आमची होत नाही. पण विरोधकाचं तुम्हाला खास करून सांगेल, जर माझ्या राजा राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जर जयघोष केला तर आम्हाला जे काही मतदान पडणार आहे ते मतदान आम्हाला पडत नाही, म्हणून माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत नाही. अशा हरामखोर लोकांना तुम्ही मदत करणार आहात का? हा, ज्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यासाठी काय केलं नाही हो, आणि चार मतासाठी लाचारीसाठी जर तुम्ही माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जर जय जयकार करत नसाल तर मला वाटतंय तुम्हाला या कळमनुरी मतदारसंघामध्ये, या हिंगोली जिल्ह्यामध्ये, या मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या हिंदुस्थानामध्ये तुम्हाला राहण्याचा अधिकारच नाही मित्र, नाही तुम्हाला अधिकार राहण्याचा. जर माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा जर तुम्ही जय जयकार करू शकत नसाल, किती लाजीरवाणी गोष्ट आहे, किती पाप आहे. आणि कशासाठी? तर फक्त त्या मतासाठी. आलं का लक्षात तुमच्या? खास करून तुम्ही बघा भाषणाला कोणत्या पद्धतीने सुरुवात करता. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या ज्या महापुरुषाचे आम्ही पुतळे या ठिकाणी उभारतोय, हे तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य जनतेसाठी आणि बालगोपालासाठी हे आदर्श असला पाहिजे की आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, बलिदान दिलं. अशा महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि अनावर आणि तुम्हाला सांगतो की भूमिपूजन कार्यक्रम हे या ठिकाणी चालू आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही याच्याकडे बघण्याची आवश्यकता नाही. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हे तुम्ही उघड्या डोळ्यानं आपण बघत आहात. आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळून चुकले आणि जे आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सर्वे आहे ते सुद्धा मला वाटतं की जनतेच्या समोर आलेलं आहे.